धनगर आरक्षण हा लढा कित्येक दशकांचा आहे. आमचा समाज आरक्षणापासून वंचित आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा पंढरपूरला आले होते तेव्हा धनगर समाज आरक्षणाचे आश्वासन दिले होते. मुख्यमंत्री फडणवीस बारामतीला आले असताना आमचं सरकार आल्यावर त्यांनी सुद्धा आरक्षणाचे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाचे काय झाले असा थेट सवाल धनगर समाज आरक्षणाचा लढा देणारे दीपक बोऱ्हाडे यांनी सत्ताधाऱ्यांना केला आहे. येणाऱ्या एकवीस जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर आरक्षण मागणीकरिता ऐतिहासिक लढा देण्यासाठी त्यांच्या पूर्वतयारीकरिता दीपक बोऱ्हाडे यांनी विदर्भ दौऱ्याला सुरुवात केली आहे. या दरम्यान सोळा डिसेंबर रोजी दीपक बोऱ्हाडे यांनी विदर्भ मतदार कार्यालयाला सदिच्छा भेट दिली असता विदर्भ मतदार वृत्तपत्राचे संपादक तसेच धनगर समाज नेते दिलीप एडतकर यांच्यासह अनेकांनी दीपक बोऱ्हाडे यांचे स्वागत केले. या दरम्यान विदर्भ मतदार डिजिटल सोबत दीपक बोऱ्हाडे यांनी संवाद साधून आगामी आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली.
आरक्षणाची मागणी घेऊन दीपक बोऱ्हाडे यांनी जालनामध्ये मोठं आंदोलन पुकारलं होतं. उपोषण सुद्धा करण्यात आलं होतं आणि हेच आंदोलन घेऊन संपूर्ण विदर्भात आता दीपक बोऱ्हाडे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी निघाले आहेत. विदर्भाच्या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे आणि मुंबईच्या धर्तीवर धनगर समाजांच्या आरक्षणाकरिता मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात येत आहे. आपण जोडलेले आहेत. भाऊ, काय सांगाल आणि मागणी महत्वाची आपण अनेक दिवसापासून करीत आहात, राज्य सरकार ऐकत नाही तर काय कारण असेल?
ज्या संविधानावर देश चालतो त्या संविधानानुसार एस टी अनुसूचित जमातींची जी सत्तेचाळीस जातींची यादी, त्याच्यामध्ये छत्तीस नंबरला धनगर आहेत. म्हणजे कायदेशीर हा हक्क आमचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या आरक्षणी आरक्षण रूपी अमृताच्या लाभापासून गेल्या कित्येक दशकांपासून आमचा समाज वंचित आहे. हा लढा कित्येक वर्षांचा, कित्येक दशकांचा हा लढा आहे. सातत्यानं आमच्या कित्येक पिढ्या या लढ्यामध्ये खपल्या, झिजल्या. आत्ताचे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दोन हजार चौदाला ज्यावेळेस बारामतीमध्ये आले, लाखो जनसमुदायासमोर त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. हे त्यांनी नुसतं सांगितलं नाही तर लिखित सुद्धा दिलं होतं. आता देशाचे सर्वेसर्वा असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळेस पंढरपूरला पांडुरंगाच्या भूमीमध्ये आले त्यावेळेस त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की धनगर बांधवांचा वापर आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मतांसाठी केलेला आहे, पण तुमचं तुमच्यावरचा अन्याय दूर केलेला नाही. तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचे प्रश्न सोडवतो. दुर्दैवानं धनगरांनी त्यांच्यावर उपकार केले. या देशात स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा भाजप सत्तेमध्ये आलं, नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले, कारण या देशात वीस पंचवीस कोटी धनगर राहतात. या राज्यामध्ये पहिल्यांदा इतिहासामध्ये भाजपची सत्ता आली आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, कारण या राज्यात अडीच तीन कोटी धनगर आहेत. धनगरांनी त्यांच्यावर उपकार केले. खरं म्हणजे या उपकाराची परतफेड आणि ते सुद्धा त्यांनी शब्द दिलेला लाखो जनसमुदायासमोर तो पाळला पाहिजे होता, पण आजपर्यंत पाळलेला नाही. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब सुद्धा पंढरपूरला आले होते, त्यांनी सुद्धा या पद्धतीनं शब्द धनगरांना दिलेला होता. आज ते सुद्धा वरतून पाहत असतील तर म्हणत असतील की अरे नरेंद्र, अरे देवेंद्रा, मी माझ्या हयातीत धनगरांना दिलेला शब्द पाळला नाही, धनगरांच्या उपकारामुळं आज तुम्ही राज्यात आणि देशात सत्तेमध्ये आहात. आता तरी तुम्ही दिलेला शब्द पाळा, म्हणजे तुम्हालाही त्याचं समाधान मिळेल आणि माझ्या आत्म्यालाही शांती मिळेल. ती सुबुद्धी या दोन्ही राज्यांना येवो. आम्ही आमचा संघर्ष करतोय. धनगर जमातीच्या एसटी आरक्षणाचा मुक्ती संग्राम आम्ही जालन्याच्या आंदोलनाच्या क्रांतीच्या भूमीतून सुरू केलेला आहे. असं वाटलं होतं त्यावेळेस यश मिळेल, पण काही कारणास्तव ते आलं नाही. आम्ही असं समजतो आम्हीच कमी पडलो त्या लढाईमध्ये. म्हणून या लढाईचा पुढचा टप्पा म्हणून हे जे आरक्षण रूपी अमृत बाबासाहेबांनी आम्हाला दिलंय आणि ते कैद करून ठेवलंय काही लोकांनी, हे मुक्त करण्यासाठी, हे आझाद करण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानातून येणाऱ्या एकवीस जानेवारीपासून एक मोठा ऐतिहासिक आणि धनगर जमातीच्या लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा आम्ही लढतोय. या लढ्यामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवानं, प्रत्येक मल्हार मावळ्यानं, आमच्या अहिल्या माईंच्या लेकीनं सहभागी व्हावं आणि ज्या लेकराबाळांसाठी आम्ही करतोय, ज्या लेकरांच्या कल्याणासाठी आमचा हा संघर्ष चालला, त्या लेकरांना सुद्धा याची जाणीव असावी. म्हणून या लेकरा बाळांसह शाळेच्या गणवेशात, शाळेच्या साहित्यासह, पुस्तकांसह हे सगळे लेकरं त्या आझाद मैदानामध्ये येणार आहे. आम्ही लेकरांची शाळा तिथं भरवणार आहे. आणि जोपर्यंत एसटी आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांनी धनगर समाजाला दिलेला शब्द पाळत नाही, आमच्या लेकराबाळांचं कल्याण होत नाही, सर्टिफिकेट आमच्या हातात पडत नाही, तोपर्यंत हा संघर्ष सुरू राहील.